नमस्कार, मी अनिल दुबदळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. काही महत्त्वाच्या बातम्या. गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून. सेनापती प्रतापराव गुजर हायस्कूल, तळेवाडी, नेसरी येथे गुरुपौर्णिमा गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी विद्यालयाच्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करून करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बाळू अण्णा पाटील होते. सुरुवातीला बाळू अण्णा पाटील तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक फराकटे AV यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयातील सर्व गुरुजन व मान्यवरांचे गुरुपाद पूजन आणि औक्षण करून त्यांचा आशीर्वाद घेतला. यानंतर सानिका सुतार व समीक्षा सुतार या विद्यार्थिनींनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगणारे गीत सादर केले. समर्थ हेळवाळकर, आराध्य देसाई, प्रियांका पाथरवट, स्वयं कांबळे, प्रकृती कोळी, जान्हवी कांबळे, क्रांती देसाई या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले. यानंतर स्वरा देसाई आणि आराध्य देसाई या विद्यार्थिनींनी गुरुपौर्णिमानिमित्त गुरूंच्या विषयी कृतज्ञ व्यक्त करणारे नृत्य सादर केले. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री चौगुले यांनी विद्यार्थ्यांना गोष्टीतून गुरूंची महती सांगितली. मुख्याध्यापक श्री फराकटे AV यांनी विद्यार्थ्यांना जीवनातील गुरूंचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बाळूअण्णा पाटील यांनीही विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि चॉकलेटचे वाटप केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनींनी कार्तिकी पाटील हिने केले. कार्यक्रमाचे आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती BV Kutre यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. येथील जडसिद्धेश्वर आश्रम बेलबाग येथे गुरुपौर्णिमानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम समाज बांधव व भक्तांकडून श्री महंत सिद्धेश्वर महास्वामीजींना वंदन करण्यात आले. सकाळच्या सत्रात गुरुपौर्णिमानिमित्त शहरातील बसवेश्वर चौक येथे महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला बेलवाश्रमाचे श्री महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भक्तमंडळी आणि समाजबांधव उपस्थित होते. यानंतर सायंकाळी बेलबाग येथे कार्यक्रम झाला. शैला आजरी यांनी स्वागत केले. मीना इंगळे यांनी गुरु या विषयावर आपले विचार व्यक्त केले. आपल्या जीवनात गुरूंचे स्थान किती महत्त्वाचे आहे हे त्यांनी सांगितले. यानंतर श्री महंत सिद्धेश्वर महास्वामीजींनी गुरु महती सांगितली. गुरु विना कोण दाखवील वाट या कवितेच्या ओवीप्रमाणे आपल्या जीवनात गुरूंचे महत्त्व स्पष्ट केले आणि स्वामीजींचा आशीर्वाद वचन कार्यक्रम पार पडला. प्राचार्य दत्ता पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राजेश्वर दड्डी, नागाप्पा कोल्हापुरी, अरविंद कित्तूरकर आजरी, विजय घुगरे, सुशील हडदारे, सुनील कोरे यांच्यासह सर्व मान्यवर उपस्थित होते. दिवसभरातील कार्यक्रमासाठी शहरासह परिसरातील भक्तमंडळ आणि समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मीना कोल्हापुरी यांनी केले. सर्व कार्यक्रमाचे नियोजन बेलबाग महिला मंडळ आणि GLS group मार्फत करण्यात आले होते. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.